नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सूर्यकिरणचे जे सूर्यकिरण असते तर ते कसे बनवायचे, एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये येण्यासाठी काय टिप्स आहेत तर ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सूर्यकिरण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सूर्यकिरण तार 4, त्याच्यानंतर 20 गेजची वायर आणि कटर. तर चला परफेक्ट फिनिशिंगसह व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. तर पहिला सगळ्यात आधी तारांमध्ये एक तार घ्यायची, त्याच्यानंतर V20 गेजची जी वायर आहे तर ती आपण त्याला एक राऊंड गुंडाळून घेणार आहे. एक राऊंड, परत दुसरा राऊंड, त्याच्यानंतर आपण दुसरी तार त्याच्यावरती ठेवणार आहोत. अजून एक गोष्ट आहे की परफेक्ट येण्यासाठी प्रत्येक जेव्हा तुम्ही राऊंड करता त्यावेळेस एकदम चिटकून घ्यायचं, जेणेकरून फिनिशिंग परफेक्ट येते. आता हा दुसरा झालेला आहे, त्याच्यानंतर दुसरा झाल्यानंतर तिसरा. प्रत्येक राऊंड झाल्यानंतर तार एकदम जवळजवळ एकदम फिनिशिंगमध्ये येण्यासाठी एकदम जवळजवळ घ्यायची, जेणेकरून ती एकदम सुंदर दिसते अशा प्रकारे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. मग तिसरा झाल्यानंतर चौथा पण आपण तार लावून त्याला राऊंड करून घेणार आहे. हे बघा असं. त्याच्यानंतर चौथा झाल्यानंतर मग आता एकदम जवळजवळ घेऊन आता आपण ह्याच्यानंतरची जी तार आहे ती तिसऱ्या म्हणजे शेवटून पहिल्या ह्याच्यातून काढायची बाहेर, असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर परत दुसऱ्या ह्याच्यातून काढून घ्यायची. मेक शुअर करा की तुम्ही प्रत्येक जेव्हा गुंडळी करता त्यावेळेस तार एकदम जवळ चिटकून घ्याल, मग त्याच्यानेच प्रॉपर फिनिशिंग येतं. अदरवाईज थोडंसं मग ते दिसायला छान नाही दिसत. आता ही शेवटची आहे ती शेवटच्या तारेतून काढायची आहे असं.
अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला हवी असेल तर तुम्ही 2, 3, 4, 5 करू शकता. मग 2, मग 3 आणि मग 4, मग 3, 2, 1 असं करत करत आपल्याला ते राऊंड मारायचे आहेत तारेचे, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा प्रकारे सुंदर असे 4 किरणं मी तयार करून घेतले तिथं. आता ह्या मोठ्याला 6 किरणं आहेत, त्याच्यामुळं ह्याची नथ मोठी दिसते. आता आपल्याला 4 बनवलेत तर ते एकदम मीडियम साईजमध्ये नथ बनून जाईल, त्याच्यामुळे इथे मी 4च करते. आणि आता हे झाल्यानंतर काढायची कशी, तर फर्स्ट आहे ती चौथी तार काढून घ्यायची, व्यवस्थित पकडून मगच काढायची. चौथ्यानंतर तिसरी तार काढायची, हे बघा असं. आणि मग तिसऱ्यानंतर दुसरी तार काढायची आणि दुसऱ्यानंतर आता शेवटची तार आहे ती काढून घ्यायची. बघा किती सुंदर दिसत आहे, एकदम लाईक म्हणजे चढ उतार चढ उतार असं परफेक्ट येतं. जर तुम्ही प्रत्येक तार फिरवल्यावरती फिनिशिंगमध्ये जर तुम्ही त्याला केलं तर. त्याच्यानंतर शेवटचे जे एक्सेस आहे तार ती आपण कट करून घेणार आहे दोन्ही साईडची. हे बघा असं. तर अशा प्रकारे ही आपली सूर्यकिरणाची तार तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये स्मॉल साईजची नथ खूप छान बसते. तुम्हाला जर सूर्यकिरण नथचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी नेक्स्ट टाईम नक्की व्हिडिओ बनवेन. आणि अशा प्रकारे तुम्हाला आणखीन कोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील ते कमेंट्स करून नक्की सांगा, मी सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या पेजला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन जे अपडेटेड आहेत ते बघायला मिळतील. सूर्यकिरण नथ ही ट्रेडिशनल वेअरवर खूप सुंदर दिसते.
जर तुमच्याकडं सूर्यकिरण बनवण्यासाठी हे तार अवेलेबल नसतील तर त्याच्याऐवजी तुम्ही 18 गेजची वायर पण ॲज अ सूर्यकिरण तार म्हणून वापरू शकता. तुम्ही ह्यालाच जे आपण नथचं जे मेजरमेंट घेतो त्या प्रकारे कट करून तुम्ही त्यालाच वायर गुंडाळून तुम्ही सूर्यकिरणचे तार बनवू शकता. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.